Hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये एक खूप चांगली आणि अतिशय एफर्टलेस म्हणजे विनासायास होणारी Ho'oponoponoची टेक्निक घेऊन आलेली आहे. तर ती टेक्निक काय आहे, कसे करायचं, अतिशय साधं सोपं आहे आणि त्यांनी अतिशय मिरॅक्युलस रिझल्ट तुम्हाला तुमच्या आयुष्यात मिळतील. मीही ते रिझल्ट अनुभवते आणि ते संपूर्ण कुटुंबासाठी तुम्ही वापरू शकता, इतकी डीप आणि प्रोफाऊंड ही टेक्निक आहे. तर ती टेक्निक काय आहे, कसं वापरायचं आहे वगैरे याविषयी सांगणारच आहे, पण त्याआधी नमस्कार, स्वागत आहे तुमचं किंवा परत एकदा स्वागत आहे तुमचं. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच. तुमचं या व्हिडिओमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. या सेशनमध्ये, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Ho'oponoponoची एक डीप आणि अतिशय विनासायास एफर्टलेस म्हणतो ना आपण, तशी करणारी टेक्निक, ती म्हणजे blue solar water. Blue solar water हे त्या टेक्निकचं नाव आहे. ते म्हणजे करायचं हे आहे की एक निळी काचेची पाण्याची बाटली घ्यायची आहे. तर ती या प्रकारची आहे. ऑनलाईन तुम्हाला अमेझॉन वगैरे कुठेही ऑर्डर करून मिळेल ही. तर ही काचच असायला हवी, काचेचीच बाटली हवी आहे आणि ही काचेची बाटली या प्रकारची म्हणजे निळ्या रंगाचीच हवी. ही काचेची बाटली तुम्हाला करायचं हे आहे की या बाटलीमध्ये पाणी भरून ती सकाळच्या उन्हात एक साधारण तासभर, तास ते दीड तास सकाळच्या उन्हात, म्हणजे साधारण आपलं सकाळी साडेनऊ, साडेआठ साडेनऊच्या दरम्यानचं जे ऊन असतं सकाळी आल्यापासून, तशी तुमच्या घरात जिथे कुठे ऊन येत असेल, खिडकीमध्ये, टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये, जिथे कुठे, तिथे हे पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी वापरायचं. तर हे जितकं सोपं आहे त्याचा मी तुम्हाला अर्थ उलगडून सांगते की कसं आहे ते. सगळ्यात आधी आपलं शरीर जे आहे ते सत्तर टक्के पाणी आहे. त्या सत्तर टक्के पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही हे ब्लू सोलर वॉटर मिक्स करता तेव्हा तुमच्या मेमरीज, डेटा म्हणजेच जे काही कर्म, जे काही निगेटिव्ह इमोशन्स आहेत, साचलेल्या ज्या काही जेलसी, अँगर, म्हणजे ह्या वेगवेगळ्या ज्या काही निगेटिव्ह नकारात्मक भावना आहेत त्या क्लेन्स होतात. कशा होतात ते सांगूया. हे पाणी जेव्हा तुम्ही भरता या बॉटलमध्ये तेव्हा कम्प्लीट पाणी भरत असताना या बॉटलमध्ये तुम्ही चॅन्ट करायचं आहे. चॅन्ट करायचं आहे ते म्हणजे काय, तर I am sorry, please forgive me, thank you, I love you, असं चॅन्टिंग करत करतच पाणी भरायचं आहे. होतं हे की ह्या पाण्यामध्ये मेमरी आहे पाण्याला, ते पाणीही चार्ज होतं आणि ते चार्ज वॉटर तुम्ही उन्हात ठेवताय. सूर्याची किरणं जेव्हा ह्याच्यात पडतात तेव्हा ते आपोआप चार्ज केलेलं, चॅन्ट केलेलं पाणी तुमच्यासाठी एक क्लेन्झिंग टूल म्हणून तयार होतं आणि तेवढ्यासाठी ह्या निळ्या बाटलीमध्ये, निळ्या काचेच्या बाटलीमध्ये हे पाणी ठेवायचं आहे. आणि हे क्लेन्झिंग टूल जेव्हा हे पाणी पूर्णपणे चार्ज होणार आहे तेव्हा त्याच्यानंतर दिवसभरात तुम्ही हे पाणी पिऊ शकता. तुमच्या स्वयंपाकामध्ये, तुमच्या आंघोळीच्या पाण्यात, इतर कोणी तुमच्याकडे नातेवाईक किंवा घरातले कोणी व्यक्ती असतील ते कोणीही हे पाणी पिऊ शकतं, कोणी हे पाणी घेऊ शकतं.
मी सांगितलं तसं स्वयंपाकात वापरू शकता तुम्ही, तुमचा कुठेही क्लेन्झिंग म्हणून याचा वापर करू शकता, पिण्यासाठीही वापर करू शकता. कारण की हे पाणी इतकं चार्ज वॉटर तयार होतं, इतकं healing वॉटर तयार होतं की हे अगदी विनासायास तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये असलेल्या ज्या काही निगेटिव्ह इमोशन्स आहेत, निगेटिव्ह ज्या काही भावना आहेत नकारात्मक, ज्या तुम्हाला नको आहेत, डेटा म्हणतात ज्याला, कार्मिक जी बंधनं तयार केलेली आहेत रिलीज करतं आणि हे अगदी एफर्टलेसली होतं. त्याच्यासाठी तुम्हाला कॉन्शियसली एफर्ट घ्यावे लागत नाही. या प्रकारे तुम्ही हे पाणी चार्ज करून तुम्ही हे कोणासाठीही कधीही केव्हाही वापरू शकता. फक्त एवढंच आहे की काचेची बाटली हवी. मागे एक व्हिडिओ मी शेअर केला होता, इथे I button मध्ये पण देईन, तो म्हणजे वॉटर मॅनिफेस्टेशन. तर तिथे मी सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारची बाटली तुम्ही बॉटल वापरू शकता, का स्टील, ग्लास, तांब, पितळ कुठली. तर या टेक्निकला ब्लू सोलर वॉटर हच हवं आहे, तर त्यासाठी तुम्हाला काचेचीच निळी बॉटल लागणार आहे. काचेची बॉटल आहे तर ती उन्हात ठेवायची आहे तुम्हाला, सकाळच्या उन्हात चार्ज करून ठेवायचे, hooponopoo चॅन्ट करायचे आणि मग ठेवायचे. यामुळे होतं असं की आपलं सत्तर टक्के जे पाणी आहे आपल्या शरीरामध्ये, त्या पाण्यामध्ये हे जे चार्ज आणि हील वॉटर आहे ते मिक्स होतं आणि त्या पा-, ते दोन्ही मिक्स होऊन किंवा त्या पाण्याद्वारे तुमचं जे क्लेन्झिंग आहे ते एफर्टलेसली विनासायास होतं. पाणी पित राहतो, तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता, कशातही वापरू शकता. Ho'oponopono हे डीप रुटेड healing आणि क्लेन्झिंग टेक्निक आहे. होओपोनोपोनोचा अर्थच आहे टू मेक it right, म्हणजे जे चुकलेलं आहे ते दुरुस्त करणे. तर हे सगळं जे चूक झाले, चुका झालेल्या आहेत, म्हणजे काही कार्मिक डेप्स तयार झालेले आहेत मनामध्ये किंवा काही नकारात्मक भावना झालेल्या आहेत, हे टोटली हे पाणी क्लेन्स करू शकेल. हे अतिशय मिरॅक्युलस वॉटर आहे. अगदी तुम्ही आजारी माणसाला वगैरे जरी दिलं तरीही त्यांचे healing पॉवर जी आपल्याला युनिव्हर्सनी ऑलरेडी आपल्या श्वासामध्ये, शरीरामध्ये दिलेली आहे. जेव्हा माणूस आजारी पडतो तेव्हा ती कुठेतरी कमी पडलेली असते, तीही या पाण्यामुळे चार्ज होईल, तीही परत एनर्जाइज होईल, त्यालाही ऊर्जित अवस्था परत येईल. या प्रकारचं हे अतिशय मिरॅक्युलस पाणी आहे. त्याच्याने खरंच चांगल्या प्रकारे तुम्ही तुमच्या आयुष्यात एफर्टलेसली हील आणि क्लेन्स करू शकता. इतकं हे मिरॅक्युलस वॉटर आहे. Ho'oponopono आणि eft म्हणजेच emotionalfreedomtechnique याचं जर का फ्री healing सेशन तुम्हाला हवं असेल आणि लेटेस्ट फ्री healing सेशनचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल आणि त्यानंतर तुम्हाला जर का कोर्स जॉईन करायचा असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही फॉर्म भरून ग्रुपमध्ये आल्यानंतर तुम्हाला लेटेस्ट फ्री healing सेशनचा लाभ घेता येईल, त्याचा फायदा घेता येईल. तुम्हाला फ्री healing सेशनमध्ये अटेंड राहता येईल आणि तुम्हाला व्हॉट्सअप कम्युनिटीमध्ये पण येता येईल. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दरवेळेस शेअर केल्या जातात, तर त्या प्रकारे तुम्ही येऊ शकता, हे फ्री सेशनचा फायदा घेऊ शकता. So thank you so much for हा व्हिडिओ पूर्णपणे बघण्यासाठी. तुम्ही हे healing वॉटर हे म्हणजे मॅजिकल वॉटर तयार करा. तुम्हाला हे पाणी प्यायल्यानंतर काय काय चेंजेस आले हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि कमेंट्समध्ये लिहा ब्ल्यू, म्हणजे मला कळेल की तुमच्यापर्यंत ही healing टेक्निक पोहोचलेली आहे. हे ब्ल्यू सोलार वॉटरनी अक्षरशः स्किन डिसीज, स्किन अलर्जीज सुद्धा बऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे ह्याच्यासाठी हे उपयोगाला आहे. तर तुम्ही हे वापरून मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ह्याचा किती छान आणि केवढा मॅजिकल इफेक्ट झाला आहे ते. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा कोणाला तरी शेअर करा ज्यांना अजिबात एफर्ट घ्यायचे नाही, अगदी एफर्टलेसली हील आणि क्लेन्स व्हायचं आहे, त्यांच्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. या प्रकारच्या बॉटल्स अमेझॉन, फ्लिपकार्टवर मिळतात, तर तुम्ही तिथे जाऊन त्या ऑर्डर करू शकता आणि त्या घेऊ शकता. तर त्याच्या प्रकारे हे तुम्ही वापरू शकता. So thank you so much. भेटूया अशाच एका नेक्स्ट चांगल्या healing सेशनमध्ये. Thank you, bye bye.